घातले आणि माऊली म्हणून शिवाजी महाराज जन्माला आले. त्यांनी आपल्या स्तन्यातून शिवाजी महाराजांना प्रेरणा दिली, बाळा हे श्री हिंदुत्व राज्य व्हायला पाहिजे, ही श्रींची इच्छा आहे, वैदिक धर्मानुसार असं राज्य व्हायला पाहिजे, म्हणून शिवाजी महाराज तसे झाले. सांगतो एक मिनिट, जरा घाई करू नका. हा आजच्या काळातला महत्वाचा विषय. मुलांना जर संस्कार द्यायचे असतील तर मातेनी आपल्या दुधातून ते द्यायला पाहिजे. जगाच्या बाजारात आईचं दूध कुठेही विकत मिळत नाही आणि हे संस्कार जर आईने दिले असतील तरच ते दृढमूल होतात. त्याच्यासाठी आई सुसंस्कृत असायला पाहिजे. आईनं आपल्या सौभाग्याचं लेणं आपल्या बाळावर लावलं पाहिजे. आजकाल आधुनिक शिक्षणाच्या प्रचारानं मुली कुंकूच लावायला नाकारतात पाश्चात्याच्या अनुकरणानं. एकीकडे म्हणायचं आम्ही हिंदू आहोत आणि दुसरीकडे हिंदू धर्माच्या ज्या खुणा आहेत, वैदिक धर्माच्या ज्या खुणा आहेत, ज्याच्यात अर्थ आहे, त्या खुणा नाकारायचा हा धर्मद्रोह आहे. तेव्हा मातेने तो संस्कार द्यायला पाहिजे. आणि स्वभाव असा आहे बालकांचा की एकदा पोटात भरपूर मातेचं दूध झालं गेलं की मुलाला आपोआप ग्लानी येते आणि आई त्याला पाळण्यात घालून झोपी देते, हिंदोळे देते. त्या हिंदोळ्यातून सुद्धा आई त्या मुलाला संस्कार देत असते. बाळा
बुवा बुवा, अजून पाळण्यात बाळ घालायचंय ना. कोणी गोपाळ घ्या, कोणी गोविंद घ्या,
सॉरी,
कोणी गोपाळ घ्या,
गोविंद घ्या, कोणी गोपाळ घ्या, गंगा घरचा आनंद घ्या, गोविंद घ्या, कोणी गोपाळ घ्या, गंगा घरचा आनंद घ्या, गोविंद घ्या, कोणी गोपाळ घ्या, गंगा घरचा आनंद घ्या. गोपाळ कृष्ण भगवान की जय, राजाधिराज प्रभू रामचंद्र भगवान की जय. करू सुरुवात. बाळाला झोपवायचं ना, तर त्याचे कान फुंकायला पाहिजे, त्याला नाव दिलं पाहिजे. जो अनाव आहे, नामरूपाच्या पलीकडे आहे, त्याला इथे आल्यानंतर काहीतरी नाव द्यावं लागतं, खूण द्यावी लागते. त्याला राम, श्रीराम हे नाव दिलं आणि माऊली पाळण्याला झोके देत झोपाळा म्हणजे पाळणा म्हणजे करायची का सुरुवात? आ बाळा जो जो रे बाळा.
जो जो रे बाळा, जो जो रे. त्रिगुण रंग रंगीत पाळणा, त्रिगुण रंग रंगीत पाळणा, सदविय बाळा बाळा, जो जो रे बाळा, जो जो रे बाळा. श्रद्धा भक्ती विवेक विरक्ती, श्रद्धा भक्ती विवेक विरक्ती, चहुबाजूनी मोर नाचती, चहुबाजूनी मोर नाचती. ज्ञानाची लावुनी दोरी, ज्ञानाची लावुनी दोरी, हलविते बरे बाळा, जो जो रे बाळा, जो जो रे बाळा. दवडुनी मनीषा वृत्ती असूया, दवडुनी मनीषा वृत्ती असूया, गीत गाऊनी राम राया, गीत गाऊनी राम राया. कौसल्याही आत्मरंगणी, कौसल्याही आत्मरंगणी, रमली निर्भरे बाळा, जो जो रे बाळा, जो जो रे. कामादिक रात्रिंचर गोळा, कामादिक रात्रिंचर गोळा, झाले करीती विपरीत वेळा. कामादिक रात्रिंचर गोळा, झाले करीती विपरीत वेळा. अहंकार तम भरला बघुनी, अहंकार तम भरला बघुनी, मिटी नयनात रे बाळा, जो रे बाळा, जो रे. परब्रह्मया पूर्ण रूपाने, परब्रह्मया पूर्ण रूपाने, आलासी तू मदीय भुवनी, आलासी तू मदीय भुवनी.
शंकर कर जोडुनी विनवितो, कर जोडुनी श्रीपाद विनवितो, अंतरिया संचरे बाळा जो जो रे बाळा जो जो रे बाळा. त्रिगुण रंग रंगीत पाळणा, त्रिगुण रंग रंगीत पाळणा, सदविय रामात रे जो जो रे बाळा, जो जो रे बाळा, जो जो. राजाधिराज प्रभू रामचंद्र भगवान. जन्माचे सोहळे सगळे झाले, पण महाराजांनीच एका ठिकाणी विचारलंय, आपण रामनवमी का साजरी करायची? चांगले कपडे द्यायला मिळतात, अलंकार द्यायला मिळतात, फोटोग्राफी होते, व्हिडिओ शूटिंग होतं, वर्तमानपत्रात नाव झळकेल, चित्र झळकेल, एवढ्यासाठी रामनवमी करायची का? राम कशासाठी आला? परित्राणाय साधूनां विनाशाय च दुष्कृतां धर्म संस्थापनार्थाय संभवामि युगे युगे. यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानम अधर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम्. माणसं आपल्या वर्णाश्रम धर्माला एकदा शब्द दिला की तो फिरवणं मागे राहणार आहे. तेव्हा असे उत्सव जर केले, तेव्हा असे उत्सव जर केले, तो नर धन्य तो नर शकेल. या सेवेत जे काही चांगलं असेल आणि जर काही चांगलं असेल तर ते सर्व प्रभू रामकृष्णांच्या आणि नारदांच्या कृपेचं फळ आहे. ज्यांच्या पोटी मी जन्माला आलो त्या माझ्या आईवडिलांच्या आशीर्वादाचं ते फळ आहे. जन्माला आलो त्या घराण्यातल्या सर्व.
जाग्यावरून उठू नये. कुणीही पुरुष मंडळी जागेवरून उठू नका. फक्त 2 मिनिटं. महिला आणि लहान मुलांना.